Hi guys, good morning. तर हा व्लॉग आहे गणपती बाप्पाच्या दहाव्या आणि अकराव्या दिवशीचा. दहाव्या दिवशी संध्याकाळी आम्ही सर्वांनी मिळून बाप्पाची आरती केली. तर रात्री यांचे सर्व मित्र दर्शनासाठी आले होते आणि नंतर आमच्या घरी आले आमचे खूपच स्पेशल गेस्ट, माझे लाडके भाऊ. नंतर रात्री आम्ही सर्वांनी मिळून मस्त डान्स केला. इथे आद्या तिच्या आत्तूसोबत मस्त एन्जॉय करत होती. आणि मग नंतर सकाळी सव्वा सात वाजता मी नाश्ता बनवला आणि हा आहे आमच्या घराच्या आसपासचा सकाळी साडेसातचा व्ह्यू. किती सुंदर आहे ना. नंतर दुपारी मी माझी अलमारी सेट केली आणि मग थोड्या वेळाने आद्याला अंगणात फिरवलं. नंतर आम्ही नैवेद्यासाठी मोदक बनवले आणि मग संध्याकाळी मी आमच्या मिमीला खेळवलं. आणि मग आम्ही बाप्पाची आमच्या घरात शेवटची आरती घेतली. आणि अशा प्रकारे बाप्पांचा परतीचा प्रवास सुरू झाला. मग आम्ही गणपती घाटावर बाप्पाची शेवटची आरती घेतली. बाप्पासोबत हरितालिकांचंही विसर्जन करण्यात आलं आणि मग आम्ही सर्वजण प्रसाद घेऊन घरी परतलो. बाय.